तर नमस्कार सगळ्यांना, अ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर अ, सगळ्यात अगोदर अ, नवीन वर्षाच्या तुम्हाला तुमच्या परिवाराला जंगल विलाच्या ऑल परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीने जावो हीच अ, आपल्या भोलेबाबाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा जो दिवस आहे एकतीस डिसेंबर आहे पहा. तर आजचा जो दिवस आहे तो सगळ्यांच्याच घरी आज अ, म्हणजे वर्ष गेलं म्हणल्याच्या नंतर पार्टी चालू असणार आहे. तसंच म्हणलं हा नाही हा नाही करता करता आज मग आत्ता जस्ट ठरवलं ताईनी ना आम्ही. ताई म्हणली काय करायचंय सांगा, करायची का नाही. तर मग ठरवलं आता म्हणलं काहीतरी झालं पाहिजे, बाहेर मस्तपैकी चुलीवरती स्वयंपाक बनवू. तर वातावरण झालं साडेसहा वाजलेत बघा, दिवस मावळलाय, बाबांचा इकडं आराम चाललाय, ध्रुवचं आणि रुद्राचं चिंटू सुटी सोबत खेळायचं काम चाललं होतं. मला व्हिडिओ सुरू करायचा होता, मी म्हणलं बोलू नका नाही तर पाठीमागून बडबड बडबड मात्र चालूच राहते. टी व्ही दिवसभर बघते, आता काय क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या त्याच्यामुळं काय ती हेच नाही त्यांना काय. आता उद्या परवापासून सुरूच होणार आहे त्यांच्या स्कूल. इकडं ताईचं लसूण निसायचं काम चाललंय, तेवढं लसूण आता मनीषा ताईन त्यांना आत्ताच गेल्यात. तर अं, ना त्या म्हणत होत्या अं, नको म्हणून, म्हणलं नाही चला या म्हणलं, कारण <laughs>
नवीन वर्षाचं आगमन थोडं करायला पाहिजे ना चांगलं. तर म्हणलं चला थोडंसं आता आज काय एकादशी म्हणल्याच्या नंतर नॉर्मल पनीर वगैरे थोडंसं पिठलं वगैरे बनवून खाऊ म्हणलं. खाण्याचं काय हो, सगळ्यांच्याच घरी सगळ्यांना भेटतं, पण एक एकजुटीने कुठलाही कार्यक्रम करण्याची मजा जी असती ना वेगळी, ते त्याच्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. आता लेट झालं तर भरपूर. राजू पण म्हणले वहिनी आज बाजरीची भाकरी करा मस्त कडक बाहेर, आणि गरम गरम बेसन ज्याला पिठलं म्हणतो ते, आणि थोडीशी पनीरची भाजी करा. तर म्हणलं चला आता करूयात. मनीष ताई म्हणली मी घरी जाऊन थोडंसं दिवाबत्ती करून येते आणि मग आपण आपले करू.
हा
तुमचे मोठे दाजी गेलेले आहेत बाहेर देवाला खाटूश्यामला, उद्या येतील ते. तर मग म्हणलं चला आपलं आपलंच आपण करूयात. म्हणजे आता पाच साडेपाच वाजेपर्यंत काहीच प्लॅनिंग नव्हता आमचा, हा नाही हा नाही हा नाही चाललं होतं. पण फायनली स्वाती पण म्हणली चल जाऊन दे ताई, रोजच काम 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 काम, थोडंसं असं बसलं केलं बाहेर तर बरं वाटतं. आमच्या अक्का होता त्यावेळेस अक्कांना लय नाद होता. रविवार असलं त्यांना रविवारी ना खंडोबाचा उपास राहायचा, आणि रविवार सोडायला म्हणजे खंडोबाला नॉनव्हेज चालतं ना, तर त्यांना नॉनव्हेज फार आवडायचं. तर त्या लगेच चार साडेचार वाजले का लगेच माझ्या भारती आपण बाहेर चुलीवर करू. मग आमचं आमच्या तिकडच्या घरी होतो ना, इथं आल्यावर पण कित्येक दिवस दर संडेला आमचा बाहेर स्वयंपाक असायचा. तिकडे तर आम्ही चुली घातल्या होत्या, म्हणजे गेले एक दोन वर्ष झाले त्यावेळेस नवीनच चॅनल खोललं होतं.
हा
तर दर रविवारी आमचा बाहेर स्वयंपाक राहायचा, मस्त वेगळे वेगळे आयटम, वेगवेगळे मेनू, व्हेज नॉनव्हेज आम्ही काही बनवायचो. आणि हप्त्यात ना एक दिवस आम्ही चुलीवरचा बेत आमचा असायचाच असायचा.
हो. आणि आमचे जुने व्हिडिओ पण बघा ताईंनो, चुले रविवारचा बेत असं आमचं स्पेशल असायचं. त्यावेळेस काय एवढे व्ह्यूज वगैरे नव्हते जात, पण आम्हाला नाद होता. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच नाद आहे बाहेर मस्त शे- आता गावाकडे घर आहे म्हणल्याच्या नंतर अं, असं मस्त वाटतं हो बाहेरचं एकदम चुलीवरचं एक एक प्रकारचा.
आणि आमचा अक्का चुलीवर पाट्यावर वाटण पण वाटायच्या, मस्त वाटून द्यायच्या, वाटता वाटता गाणे पण म्हणायच्या.
हा हा. हम्म.
तर ते कधी असं बाहेर करायला लागलं ना तर त्यांची आम्हाला लय आठवण येते, म्हणजे पहिले दिवस आठवतात लगेच.
हा. आणि आता हे एवढं वर्ष आम्हाला बाकी सगळं चांगलं गेलं ताईंनो, पण फक्त एकच गोष्ट जी की कायमची सोडून गेली ती म्हणजे आमच्या अक्का. बाकीचं सगळ्या गोष्टींमध्ये एकदम परफेक्ट, म्हणजे सगळं काही व्यवस्थित झालं, पण तीच गोष्ट मात्र अं, तेवढ्याच मात्र त्या मात्र सोडून गेल्या. पण आता काय करता, ज्याचं त्याचं नशीब असतं, नशिबा पुढं कोण काय बोलू शकतं. कपाळावरती जन्माला आल्यासरशी कपाळावरती ज्या अं, काय म्हणतात भविष्य रेखा ज्या असतात त्या माणूस ज्या वेळेस म्हणतात, माझी मम्मी तर काय म्हणती, ज्या वेळेस माणसाला काय म्हणते तर ज्या वेळेस माणूस जन्मतो जन्मतो त्याच वेळेस त्याचा मृत्यू मात्र निश्चित असतो. तर ते काय म्हणतात बघा, सटूबाई का काय सटूबाई काहीतरी म्हणतात ना ताई, तर ते सटू सटूबाईचा टा टाक टाकून जाती बघा, म्हणती की बाबा जन्माला आल्या सरशी.
रुद्र शांत. म्हणजे ते काय म्हणतात ना, दवाखान्यात पाचीला का कशाला मांजर येते आणि ते आपलं आयुष्याचं ते जुने लोक म्हणतात की आपलं ते म्हणजे आयुष्य कुठं आहे का कितपर्यंत आहे काय आहे ते टाक टाकून जाते.
हा
असे जुने लोक आतापर्यंत जे आहे ते म्हणते सटीने टाक टाकलेला कधी वाया जात नाही असं म्हणलं जातं. तर चला असं आता किती काही केलं तर फक्त आठवणी राहतात. असं नाही की आम्ही कामामध्ये लय हसून खेळून दिसतोय हे दिसतोय, पण आपल्या माणसाची आठवण कायम आयुष्यभर राहतेच, मग ते कोणी असो.
हा कधी येते एवढं आहे का, फक्त कामामध्ये बिझी असतो म्हणून मग तेवढ्या गोष्टी लक्षात येत नाही. पण ताईनो बघा, तसं आपण मोकळं जर बसलं ना कधी तर आपोआप आपल्याला बरोबर लक्षात येतातच त्या गोष्टी. आणि आम्हाला तर सारख्या लक्षात येतात, कारण की त्या होत्या तवर आम्ही हसून खेळून बाहेरचं आमच्या बघा तुम्ही बाहेरच्या पार्टीचे व्हिडिओ वगैरे सुद्धा होते, पण आता त्याच्यानंतर बऱ्याच दिवसापासून नाहीच, बऱ्याच दिवसापासून नाहीये. आणि सकाळीच विषय झाला, एखाद्याचं नशीब आहे ना इतकं असतं ना की ते पुरून उरतं, आणि एखाद्याचं आहे ना कमी वयामध्ये ते माणूस आपल्याला सोडून जातं, असं असतो. कोण आले? अनिल भाऊ येत वाटतं. गेले, सामान घेऊन आले होते, सामान दिलं आणि गेले.
पनीर वगैरे आणायला लावलं होतं म्हणजे मग, कारण उशीरच झाला भरपूर, पण लवकर आले ते, पंधरा वीस मिनिटात घेऊन आलेत लगेच. कारण आम्हाला इथून काही घ्यायचं म्हणलं तर चासला जावं लागतं, काही नाही जवळच आहे, दोन अडीच किलोमीटर, जास्त लांब नाहीये.
हा आणि मला म्हणायचं हे की बाबा सकाळीच विषय झाला मनीषा ताईचा आणि आमचा. होतं काय की एखाद्या माणसाला एवढंसं क्षुल्लक गोष्टीवरून दुखणं जर आलं ना तर ते माणूस पुटकून मरून जातं, कळत सुद्धा नाही. आणि ज्याचं आयुष्य जितकं लिहिलेलं आहे तेवढंच माणूस जगतं. चला असो, विषयावरून विषय निघत जातेत आणि माणूस बोलत जातं मोकळ्या मनाने. तर इकडं आजच बाबा हॉस्पिटलमध्ये जाऊन आण आणलंय सकाळीच, यांनी दहीटण्याला गेले होते, तर तिथं जरा ते म्हणले जरा नाही का दाखवून येतो हॉस्पिटलमध्ये, तर मग जाऊन आले होते. काय म्हणले बाबा डॉक्टर मग
तुम्हाला तुम्हाला दिसतंय का
डॉक्टर फरक पडला गोळ्या गेल्या जखन हा ना
पडला ना फरक?
बाबा? पण आता दिसतंय ना?
हम्म.
दिसतंय म्हणजे
डोळ्याच्या दवाखान्यात गेले होते.
आता
आता दिसतंय. इकडे बघा यांचं धिंगाणा. संध्याकाळचं वातावरण आमचं असंच असतं. आता झालं उद्यापासून मात्र आता थंडीचे दिवस होते, सुट्ट्या होते, तवर मस्त झोपत होते आठ नऊ वाजेपर्यंत. आता मात्र सकाळीच उठून पळत पळ पळावं लागन यांना. आता तसं पाहायला आता म्हणते जानेवारी महिन्यामध्ये दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होती, तशा पद्धतीने. आता काही नाही, दिवस थोडा थोडा मोठा होत चाललेला आहे. पहिले साडेपाच आणि पावणे सहालाच पूर्ण अंधार पडायचा, आता मात्र साडेसहा वाजेपर्यंत म्हणजे अशा टायमाला पूर्ण अंधार पडतोय बघा, साडेसहा पावणे सात. अजून इथून पुढं पंधरा वीस दिवसांनी तर सात सव्वा सात पर्यंत अंधार नाही पडायचा, म्हणजे कडक उन्हाळ्याचे दिवस लागतील. आता जरा थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. संक्रांत झाली की तिथून पुढं तर पूर्णच थंडी कमीच होती. तर चला असो, आता चला पुढची तयारी करतो. इथं चूल वगैरे आणून मांडायची, तर विटा वगैरे आणून मांडल्यात, लाकडं ते पण आणलेत बघा. आता बघू मस्तपैकी बराच वेळची आज बाहेर एन्जॉय करू. उद्यापासून नवीन वर्षाचं नवीन जोमाने काम करायला उद्यापासून सुरुवात होणार आहे मस्तपैकी नवीन एनर्जी सोबत. चला आता ताई चल घरातून आता चला रे, सामान वाहू लागा आता, सगळं सगळं बाहेर आणावं लागन आपल्याला, कढई ते इथं चटई आथरा. चला चला उठा उठा. हा
चला मस्त अशी खणखणीत चूल पेटली पहा, म्हणून अक्काने आमच्या चूल पेटावली. इकडे सगळी तयारी झाली आहे बघा, सगळे मसाले वगैरे आणून ठेवले. तर पनीर कट करायचं फक्त, बेसन गरम गरम करू हाय का नाही?
हा
अजून एक चूल लावायची का मनीष ताई? बसत आहे का पातेलं बघा आधी, तवा बसतोय का बघा भाकरीला?
बसतोय बसतोय बसलाय.
बसतोय ना?
थांबा निसगा.
कोरडं फ्राय करून घेते पनीर आधी.
हा पनीर आहे ना, कोरडं फ्राय करून घेते पनीर.
पण ते मनीष ताई रबरवानी होईन ते, आधी भाकरी करून घेतल्या असते आपण आधी.
सब्जी.
असं उलट म्हणल्यावर मग भाकरीला वेळ लागन.
अं, भाकरी बी करायचंय. नाही.
नाही तर मग अजून एक चूल तिकडे हे करा, लाकडं बिकडं आणून ठेवलेत, कारण आधीच जर त्याला हे करून घेतलं फ्राय तर ते रबर रबरासारखं होईल थंडीने.
हा हा ती अं, चूल पेटून घेते मी, पण अं, दम आता
हम्म. स्वातीला बोलव बाहेर.
इकडे घेऊन येतो.
ध्रुव साईडला हो, ध्रुव आमच्या ध्रुवचं लय चलत बाई, असं काय करायचं म्हणलं ना का लय मध्ये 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 नुसता करीत असतो.
इकडे बघ घेऊ आता.
आम्ही युट्यूब बघू का इथं?
युट्यूब नाही टेस्ट आहे भाऊ, उद्यापासून शाळा आहे, चला वा आतमध्ये वा, स्वयंपाक व्हायला अजून टाइम आहे.
उद्या नाही शाळा.
हा हा उद्याचे फटके देईन बरं का मी, जा ग्रुपवर जाऊन बघ एकदा.
उद्या नाही, सुट्टी आहे. अरे नाही.
चला तिकडं स्वयंपाक होईपर्यंत मस्त म्हणलं चिप्सची पार्टी चालली, इथं चिप्स खातोय आम्ही.
ए बटाटे पण भाजायला टाका बर का, मस्त ना हार पडणार आहे आता
हा नंतर नंतर भाकरी झाल्या ना, भाकरी झाल्या मेलेल्या अर्ध्या होत्या ना, बटाटे भाजायला एकदम उद्या भरीतच खायचं.
तिखट भरीत करू आपण थोड्या वेळाने,
हम्म.
झणझणीत. त्या काल तर लई मुळे मुळे झालं बाई.
अगं पनीर खायची का किती काय काय खायचं खरं.
सगळं थोडं थोडं खायचं मस्त.
बेसन थोडं खायचं, पनीर थोडं खायचं.
अगं बा हा ना बा सगळंच.
बेसन रद्द करा मग.
मला तर एक एक म- मला वाटत बेसन रद्द करू आपण.
हम्म.
मग बटाट्याचं भरीत आणि पनीरची भाजी.
सुनीता ताई आल्या हातीन बेसन.
बघा. हम्म सुनीता ताई येणार आहे तर उशिरा, कामानिमित्त थोडा बाहेर गेलेले आहेत.
हा, नाही तर मग. हा हा हा. हम्म.
आल्याच्या नंतर मग त्या पण येतात. आता हे मस्त लहान लेकरासारखं, चला कधी लहानपण पण.
ए नक्की नाही मला साडे नऊ वाजेपर्यंत जर मला लवकर येणं झालं तर येईन, नाही तर मग नाही येणार.
हा
गुड्डेकडे गेलेली ना ती.
हम्म.
हा तर मस्त चिप्स एन्जॉय करतोय लहान लेकरासारखं.
मग ती आली ना, ती म्हणली लवकर आली तर येते.
पोर राहिले पाहिजे.
मरू दे बाई, आपण आपलेच आपल्या जीवासाठी आपण लहान नाही, लय मोठे नाहीत आपण.
अजून दोन चार खाऊन मग पुढे
नाही, अजून किती येते तो?
मोकळे आहेत ते.
नाही गवी भरलेला आहे हो. हे खाता खाता कितकं झालेलं.
तुम्ही त्या दिवशी काय डायलॉग मारला होता, आई बापासाठी लहान आहे.
मी ना, हा, मी म्हणलं मी माझ्या नवऱ्यासाठी लहानच आहे, आई बापासाठी लहानच आहे.
ए ऐक ना, का कालच्या व्हिडिओ खाली एक कमेंट होती, मनीष ताईचे मिस्टर कधी दिसले नाही, कुठं असते तर काय करते?
हे खाते म्हणलं. मा माझे मिस्टर आहेत ना मुंबईला असतात आणि ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर. <laughs> हा हा.
मुंबईला असते ते बांद्रावरती.
आणि तुम्हाला यांची आणि मनीष ताईची कॉमेडी लय आवडती. आता म्हणलं बसते आणि बोलते आणि एक तर कधी घरी नसते, इयर एंडिंगला नसते तर न्यू इयरला नसते. ह्या बारीने आहे ते बघा, आता आले म्हणलं की गाडीला किक मारून लगेच पळून गेले.
नाही, येईन येईन ते म्हणलं स्वयंपाक होऊस तर आलो मित्रात
म्हणले
कशाच नाही
पण.
नाही नाही मित्रांची पार्टी
यायची ते आता. मला काय म्हणले,
हम्म
म्हणले
मला काय म्हणले वहिनी, मला बाचुली कडक भाकर खायची आणि काहीतरी पनीर बिनीर आणून देतो, अनिल भाऊला आणायला लावा नाही तर, आणि आज बाहेरच करा.
हम्म हम्म. हा.
सगळा बाहेर पसारा घेतला, आता आले आणि लगेच मित्रांमध्ये गेले, गेले
आणि तेच गेले.
<laughs>
मित्रांमध्ये लगेच.
आता दाजी तर नव्हतेच.
तू आतमध्ये होती, तुला सांगितलं नाही, त्यांना वाटलं तू हे करशील म्हणून ते गपचूप गेले मला सांगून.
हम्म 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 हम्म.
जाऊन दे.
असंच असतं फौजी माणसात, सुट्टी आले ना.
जाऊन दे. अगं जाऊ दे, मित्र लागत आहेत अगं, मित्र परिवार बी मेन असतो. नुसतं बायको परत बसा काही एकटाच घरात नुसता.
हो
येईन येईन ते ते म्हणलं स्वयंपाक होस तर मी लगेच येतो.
नाही येणार आता,
नाही ना, जाऊन दे.
आता येत नसते बारा वाजून तर.
त्याला वाटत अगं बाहेर फिरूशी मग असं वाटत आहे.
अगं बाहेरच आल्यापासून तुझा भाऊ नुसती भावाची बाजू वाट बाई,
अगं अगं लांब आहे अगं, सहा सहा महिने ग त्याला गावात पण नाही दिसत ग.
आणि इकडं घरी
राहील ना घरी, येईन ना. अयो भावानी व्हिडिओ बघितला का? भाऊ तुम्हाला झोपटी.
काय नाही झोपती, भावाची काय ताकद आहे पुढं. बाहेरच सकाळी भावा बाहेर गेला संध्याकाळीच घरी, आजच्या दिवस तर राहायचं घर
सोडून दे ना.
येईन येईन येईन, आपण त्याला फोन करून बोलू.
निदान. तू कर फोन, बघ येतो का.
हं, येईन. येतो का?
होय रे ध्रुवा, पप्पाला फोन कर, पप्पाला म्हण जेवायला चला थोड्या वेळाने.
होय, करशील का पप्पाला?
मला ऐकायला नाही येत ना.
ऐकायला येतो, ऐकायला येतोय काय बोललेलं? माझं टमाटा येतो है ना?
नाही.
नाही.
काय काय घेतलंय मग? हॅलो, अजूक जयपुरी सँडल अजूक.
हा मग तुम्ही शॉपिंग बरीच केली म्हणायचं, व्हिडिओ पण काढले ना. चला मग शॉपिंगच्या व्हिडिओला ताईंना एक्साइटेड राहा. तुमचे दाजी गेलेत म्हणल्यानंतर मला असं वाटतं बरीचशी शॉपिंग करून आणते ना आता. आणि शिवाय ब्लॉगिंगच्या व्हिडिओला पण दाजींच्या तयार राहा, पुढे एखाद दोन ब्लॉगिंगचे व्हिडिओ येते ना आल्यावर, आहे की नाही. आम्ही बसलो इथं पनीर हलवीत.
अ अ अ
नाही नाही आज नॉनव्हेज नाही.
इकडे लेन झालं.
काय म्हणले?
एकादशी ना आज.
लेन हो गया.
नाही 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 पनीर केलंय आज, भाकरी करायच्या. हा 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 ठीक आहे ठीक आहे, या लवकर मग.
चला अभ्यास करा.
हा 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 हा
काय ते आवाज नाही आला.
बर लय शॉपिंग केली केली.
अरे चला मस्तपैकी गरमागरम चुलीवरच्या कडक अगदी अगदी खमंग अशा भाकरी झाल्यात. आणि आता हे पोरं पोरं सगळे बसलेत जेवायला. बाबा ध्रुव ध्रुवाला तर मगाशीकच घातलं होतं मी जेवायला, तर हे बाकीचे बसलेत. म्हणलं आता आम्ही तिघी जणी नंतर जेवण करतो. तर मनीष ताई तुझ्या भाकरी दाखव बाई, मस्त गरम गरम. बघा आमचा चिंटू इथं बसला, याला द्यायचंय जेवायला.
बघ माझ्या भाकरी.
भाजी कस काय झाली पोरांना?
पनीरची भाजी मस्त झाली अगं. बा माझ्या भाकरी ते.
पहा मस्त. आम्ही आता दोघी तिघी जणीच राहिलो जेवायला, बाकीचं तर कोणी नाही.
हा
हे सगळे जण जेवले का झालं
भात घ्या रे.
हा
मग, आहे का नाही. आता हार पडलाय, जेवायचं येत शेकायचं घडीभर आणि मग जायचं, आहे की नाही.
मग काय गोदडीत पडायला बरं बाई, लय गार लागतो, लय गार आहे.
हम्म थंडी लई खतरनाक थंडी. पाय नव्हती फुकणी
सुगरणींनो फुकणी कुठून आणायची आता?
फुकणी. हा
आपल्या जंगल विलेज
होती आपल्याकडे,
अगं
सेटअप मध्ये होती ना.
फुकणी
फुकणी आहे ना, आपण नळीची सुद्धा करू शकतोय.
अय, आम्हाला नंदू मावशीने ओरिजिनल जुन्या काळातली फुकणी आणून दिलेली आहे.
हा माझं आहे.
लोखंडी.
म्हणजे आम्ही जेव्हा इथं रेसिपी करायचो ना जंगल विलेज सेटअप मध्ये,
नाही माझं आहे नाही, माझं होती.
आमची लय भारी फुकणी आहे. जुन्या काळातल्या कशा फुकण्या होत्या तशी फुकणी.
हा
पण आता साठी कुठं शोधावं? अनिल भाऊ तुम्हाला फुकणी सापडली तिथं आतमध्ये कधी?
नाही नळे का?
नाही फुकणी ती फुकायची.
बाबांनी दिली असं बरं बरं भांगार मध्ये
हा तेवढं झालं असेल. आमच्या बाबाला भंगार विकायचं लय सवय, एक पुष्टा सुद्धा आमचा बाबा सोडित नाही लगेच.
पुष्टा म्हणजे साड्यांचे खोके बिके इतके येतात ना, डायरेक्ट टेम्पोचे टेम्पो टेम्पो खोके होते भंगारवाले महिन्याला.
बरोबर दहा हजार रुपये भंगारवाल्याचा बाबाला चालू आहे आमच्या भंगारचा
हा
दोन तीन दिवसाला.
हा हाय लई भंगार आहे लई.
भंगार काय थोडं होतं काय पार्सलचं, रोजचे दहा नऊ दहा नऊ दहा पार्सल धरा तुम्ही,
एक अन दोन याच्यामध्ये एका टेम्पोचे मनीष ताई तीन चार हजार तर येत असते ना दिसाड.
बाबाची मजा होती. हा मग
मग वजन मग किती
तीन रुपये किलो पुठ्ठा आहे.
हा महाग असेल ए, तीन नसेल महाग असेल.
पुष्टी येते, चार पाच बॉक्स भरले का लगेच एक किलो झाला.
नाही तीन रुपये वाटत.
बाबाला पगार चालू झालाय ते.
परत नाव भाकरी
घ्यायच्या का भाकरी बाहेर?
घ्या तुम्हाला रे,
घ्या तुमच्या मनाने.
काय लागलं सांगा गरम गरम. अनिल भाऊ तुम्हाला सांगा लागलं तर.
चुलीवरच्या मस्त कडक मनीष एक कडक भाकर थांबाय चांगली.
अगं थांब आता तवा खाली काढून तुला कडक भाकर देते.
तुझ्या कडक भाकरी चक्कर मध्ये मी सगळ्या भाकरीचे पापुदरे उपसावले. थोडी थोडी कडक थाप ना पातळ अशी.
तुला आवडती, तुला शेवटची थापीन तवा हा
हा हा शेवटची कडक एक माझ्या नावाची. हा तर चला सगळ्यांचे जेवण झालेत बघा, आमचे झाले, पोरांचे झाले, सगळ्यांचे झाले.
जेवण झालेत, राडा ठेवलाय तसा.
इथं आमचा पसारा उचलायचं काम चालू. उचली तो आम्ही मनीष ताई जातो.
तुला तिकडे टाकलंय, तू तुझं सोडून दिला आणि ते त्याचा खातो.
अगं अगं उचलू लागते ना मी उशीर
नाही नाही उचली तर प्रणय येईन आता, जा तुम्ही
आला असं ना. आता मी त्याला फोन करीते. आणि गारे नाही तर आपण हा ना गारे नाही तर आपण बारा वाजता बसलो असतो राव.
आता जेवल्यावर थंडी. हा गाऱ्याचं काय आपण लाकडं जाळून बसू, पण काय तुला दम निघा ना मनुबाईन.
उन्हाळ्यात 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 अगं कंबर ग आपलं दिवसभर बसत होत नाही आता आम्ही बोलत नाही, तोंड नाही चालत पण कंबर.
हाय पण बोलत थोडी आपण दिवसभर, आपल्या आपल्या कामात आपण दिवसभर बिझी असतो.
<laughs> हा ना ग कामात नाही तोंड चालत काहीच. काय असन ते सुट्टीच्या नंतर थोडंफार बोललं तर बोललं, नाही तर हो निघलं असं आहे.
हा
काय करती
शेकायला लाकडं टाक बाई आपल्यासाठी एखादं, आपण शेकू.
काय निजलंय पार पार निजलंय.
नको गोधडी पाडा.
नको नको थोडंफार बसतो आम्ही, पाय शेकितो थोडे, पाय तळपाय पसारा भांडे मी टप आणते मग उचलू हे सगळे.
हा मी प्रणयला फोन करते लगेच.
येईन ना त्यो बस ना तवर काय काय झाली एवढी येऊ राहिला ते म्हणला मी गेटवर येतो.
आला असं अगं.
चला तर चला जेवण झाले आणि मस्त असा शेक केलाय बघा आम्ही. थोडंसं शेकावं म्हणलं आणि मग घरात गे- जावं, कारण जेवण झाल्याच्या नंतर जास्त थंडी वाजते. इथं आमचे दोन मस्त लाडके <laughs> स्वीटी आणि आमचं चिंटू दोघ जण खाऊन पिऊन गार्डन मध्ये फिरतायत बघा. आणि इकडे म्हणलं थोडा वेळ शेकावा आता आणि मग घरात जावा. मनीषा ताई आत्ताच गेल्या जेवण करून आणि आम्ही बसलोय थोडंसं शेकत.
लय नाही मजा.
म्हणलं होतं बसा
चूल बघ ना किती वाजती फुरफुर. पाहुणे बोली ती काय काय नो उद्याच्या म्हणतात ना, स- चूल जर लय वाजली ना तर असा आवाज जर आला चुलीतून तर त्या पाहुणे येतील.
पाहुणे. हं.
मांजरीन लय तोंड धुतलं तर पाहुणे येतात. लय वाजत फुरफुर फुरफुर करते.
तवा तवा काय म्हणते, तव्याचं काय, तवा हसला तरी पाहुणे येतात का?
हसला तर काय माहिती बाई, ते हसायचं नाही माहिती, पण हे माहिती.
याच्यात बसू का याच्यात?
आता हे ना करू हात भाजन तुमचा.
विटकर आण बाळा तुला, ती प्लास्टिक मागं ठेवा आणि लांबून लांबून शाका
प्लास्टिक हाताला बसन पटक झटका.
त्याला मागं घे स्वाती.
त्या फुरफुर बघ कित करते.
मी फेकीन.
हा मागच हो बाळा. ए ध्रुव
डोळ्यातून दोन धारा चालल्यात रडारडी.
का काय झालं रडायला ध्रुव तुला?
राधाचा हात लावला, राधाचा हात लागला.
काय झालं? कोणाचा?
राधा राधा
रा दादा
रुदादा.
रुआदा
रू नाही म्हणत, फक्त रा दादाचा हात.
रुदादा म्हणतो,
रुआ दादा रुआ दादाचा हात दादा.
रुदादाचा हात लागला आणि तू तिथं जाळात नको ना हात घालू, माग हो ना तू.
माग सर चल, लांब नसला.
हो लांब आजूक मागच हो.
नुसतं रडारडी काडाकडी, कधी एकदाची शाळा सुरू होईन असं झालंय.
झालं.
उद्याचा दिवस
अभ्यासाच्या नावाने शून्य घेतलं करायला की नाहीच केला. फटकेच येत आता. उद्या लास्ट लास्ट दिवस आहे.
बटाटे भाजायचे भाजायचे म्हणून बटाटे तसेच राहिले बा स्वाती, पण बटाटे नाही भाजले आपण.
लांब बसायचं फक्त निश्चितीने.
होय ग.
जाऊ दे आता काय.
सा रात्रभर ठेवले ना ते सकाळी लय कडक होते, मग भरीत व्यवस्थित होत नाही त्याचं. आताच करायचं होतं भरीत पण, पण बाकीचं जेवण लय झालं, नको नको म्हणले सगळेच. ते हॉटेलहून एक भाजी पण आणली, काजू करी, घरी पनीर बनवलं, परत ते पुढे पाडे लय आणले होते ते खाल्ले.
भाजी पण आणली होती ना यांनी, काजू करी.
आणि ते खाल्लं, पाणी पिलं की कहून काय नो. आपण म्हणतो मुलांनी खाल्ल्यावर स्वाती अं, भूकमोड होती, पण आपल्यासारखे सुद्धा होती नाही का कधीतरी असं खाल्लं तर, कारण पाणी वडीत त्यांनी जास्त.
हम्म नाही म्हणलं ना तुला टाकू नको म्हणल्या. माग सर,
जा चिंटू शेकायला, पळ बाळा चिंटू जा शेकायला.
माग सर थोडी बीट माग.
ते तुटलेलं आहे, हे जादू आहे. जळत का नाही पाय मग?
जाळात धरलाच नव्हता, साईडला होता. अरे काय धिंगाणा चाललाय चिंटू आणि स्वीटी. ते बघ ते बघ, इकडे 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 चिंटू इकडे, स्वीटी इकडे.
इकडं आण, टाकू नको ते. राहू दे.
शांत बसायला काय होत तुला? हा शांत बसा दोघ, बस खाली, बस चिंटू खाली. नाटके दोघं दोघं पण.
नाटके नाही. य- य- एक एकली भारी आणि य- एकली घाण आहे. अं, म्हणजे स्वीटीली भारी आहे आणि चिंटूली घाण आहे.
चिंटू म्हणून गाणे
तो मला चावीत राहतो.
म्हणून गाणे का?
हा, टाक ना.
तसं नाही म्हणायचं बाळा, दोन्ही आपलेच येत.
हा, पण हे सगळ्यात जास्त चावत मला, हे नाही चावत.
अरे ते चावत नाही तुला, ते तुझ्या जवळ येतो.
चावतो चावतो रस्त्याने चाललं ना, हा चॉकलेटचा हात असला तरी मागून जाऊन चाटीत त्याचा हात
अगं मग चाटी तर चावत नाही.
चावितो, याच्या मागून अंगावर चढतो, काही करतो त्याला.
अगं ते लाड करतो बाळा, तुला प्यार करतो तो मग. चिंटू ए चिंटू, अरे चाठाळ जरा नीट राहा तू, लय आगाव नको करू तू. हा टोन घ्या, लय आगाव झालंय, लय लय आगाव झालंय नाही लय आगाव. ती छोटी विचार लय शानी आमची, पण हे हे काना मागून येऊन लय तिखट झाले. हे लय आगाव झालं काय? हा आगावपणा करायला एक नंबर आहे
नको टाकू ध्रुव, बाद झाला आता जायचंय बाळा.
ध्रुव. आता घरात जायचं, लय नाही शेकायचं आपल्याला थोडस,
थांब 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 थांब. आता हे अग, थांबा.
एवढं कवरच आहे ना आपल्याला शेकायला. बघितलं ते रुद्राला कसा करतोय चिंटू आहे का,
अरे अरे वय तिकडे सगळा कॅमेरा हल्ला.
कसा खेळत बघितलं, लय आगाव आहे लय. नाही ग ना, लहान मुलांचं साठी अट्रॅक्शन असतं ते, लहान मुलांना जास्त असं खेळायला हे करते तर ते चावत नाही करीत, ते फक्त जवळ जातो असं हे करतो.
तो लागले भांडणं त्यांची.
तिथे भांडणावरच दिवसभर. जाऊ द्या, बस झालं, चला आता झालं असलं खेळून तर चला बरं झोपायला सगळेजण.
अजून बारा वाजायचे टाइम आहे.
मग काय बारा वाजता बसणार आहे काय तर?
नाही बाई, बारा वाजेपर्यंत कोण जाणार?
आले का छोटे फौजी, आले का ताईंना तुमचे? बघा मित्र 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 मित्र. हा आम्ही एवढा इथं छान असा प्लॅन बिन केला पण नाही मित्र. बरं जाऊ दे, असू दे त्यांना पण थोडस फ्रीडम आल्याच्या नंतर आहे का ना स्वाती अक्का?
हम्म.
हा मनातून म्हण ना मग.
हा ना, फ्रीडम काय
<laughs>
तिकडे बघ आता लय मस्त होईल.
काय मस्त होईन बाळा.
ओके सगळं
तिने आग
काय बनलं म्हणला?
काय बनलं याच्यात?
लावा लावा
लावबा.
कशात लावा बनला?
ओके हा आतमध्ये.
लावा बनला कशाहून तू म्हणतो?
हा तक्ते वाला ते ते तुकडे दिसतात का ते? ते लावा आहे.
पण तू तुला काय
ते काय ते काय
हा काय?
तुला काय माहिती ते लावा आहे?
हा
तुला काय माहिती ते लावा आहे?
वलक्योनो म्हणे लावा लय भारी बघितले मी.
कशात बघितला?
लाभ.
वलक्योनो
काय ग स्वाती, काय ग
कायच बोलते नाही
अरे वॉल्केनो म्हणजे एक असं एक स्ट्रक्चर असतं,
नवीन? नाही त्याला सांगून दे काय रे, काय आहे तू कशात बघ, काय काय
हा एक सेक्स्टर आहे ते, एक पहाड असते ना ते.
स्ट्रक्चर आहे
काय काय
हा एक पहाड आहे ती, एक पहाड.
स्ट्रक्चर.
आणि हग ते पूर्ण असं हग लड्डू जसं असतं हग, आणि हग वरनं गोल गोल असतं आणि खाली ना पूर्ण तसं असतं आपलं तोंड सारखं.
तोंड सारखं आपल्या, पण काय
हा ते वेलकोनियो आहे ते.
वेलकोनियो काय असतं रुद्र? वेलकोनियो म्हणजे
अरे वॉल्केनो म्हणजे एक असं एक स्ट्रक्चर असतं, त्याच्यावरून एक गोल असतं, त्याच्या आतमध्ये का पण एक टाईपचा नॅचरल डिझास्टर आहे तो वॉल्केनो इरप्शन.
हा अच्छा अच्छा समजलं समजलं.
त्याच्या आतमध्ये थंड लावा असतो, पण ते जेव्हा इरप्ट होतो ते पाचशेच्या सहाशे डिग्रीच्या पुढे जातो.
हा कोणत्या ग्रहावरून आले तुम्ही?
काय
मग मी लाभा म्हणे कचरा टाकला लगेच पिघळून टाकला.
आपल्याला माहिती नाही सगळं काही. हा अभ्यास?
अभ्यास मम्मी.
अरे आम्ही पण अभ्यास केलाय भाऊ.
पण तुमच्या जमान्यात नव्हतं ते वॉल्केनो, ते इंग्लिश शब्द.
माय का ओके तिचा लाभ आहे ना इथं, ओके लाभ आहे ना
अगं बाई,
आमचा आता बा- लावा रस होता भाऊ.
माझा एकाला पाहिलं. ओके जे लाभ आहे
अरे भाऊ आमच्या जमान्यात लावा रस होता, लावा रस. हा
वॉल्केनो फुटतो म्हणजे दुनिया खतम.
है ना?
अर्थक्वेक बिर्थक्वेक नाही माहिती का तुम्हाला?
बघ ना, दोन मिनिटात लाल झालेत गाल त्याचे त्या जाळाने.
अरे माहिती रे बाबा आम्हाला सगळं माहिती.
गुट्टू गुट्टू
मम्मा माझा ऐक ना, आपण कॅम्प फायर जाळलो आणि ते गोल लाईन दिसली ना आपल्याला.
हा ए लाल झाला ध्रुव तू सगळा अख्खा गाल.
हम्म.
आणि मग ऐका ना, मग तुम्ही कॅम्प फायर जाळवलं ना, दो- दोन लाईन बघितले, हो चार हो लाईन बघितली ना गोल गोल, म्हणजे त्याच्या मतलब आहे भूत्या नाही डिअर वाला
ऐकतो ऐकतो बोला. हा हा अच्छा
गेमी मधलं म्हणतोय ते.
खरं जरा जास्त शाने झालेत गे टीव्ही गेम बघून है ना.
ते वाले येत.
चला असं नॉलेज पण पाहिजे, हे नॉलेज ठीक आहे, पण बाकीचं तुझं लय टमाटामा बोलतो ना, कोणाला विकायचं काय खरेदी करायचं नाही त्याला बोरो प्लसला कंपन्या फॅक्टऱ्या खोलायच्या विकून घरातल्या माणसांना.
ही तडकायचं तर नाही ना उद्या गाल लाल झाले जागे.
ते थोडं आती होतं बरं का ध्रुव शेठ. ओ ध्रुव शेठ, ध्रुव शेठ
मी रोशेट नाही
ध्रुव शेटला काहीच आत्ते नाही.
मग कोणता आहे?
इकडे बघ चपात,
हं? हं? वय ध्रुव
ये जो चपाती आहे.
लावा संपला आता, चला झोपायला.
लावा.
हा.
हे आग लावा असती का?
मग काय?
बघ आता, तेच सांगायला आणि तेच परत येड्यात करायला.
तूच म्हणला ना मागं शिकव लावा आहे काय राव, असं खोटं नाही बोलायचं राव ध्रुव. हा.
इकडे पहिली इथं इथं.
लहानपणी म्हणायचं बाई, आपण म्हणलं ना खोटं नाही बोलायचं असं, ते म्हणायचं बोलायचं बोलायचं.
काय? हा, आम्ही त्याला म्हणायचं ध्रुव खोटं नाही बोलायचं, ते म्हणायचं बोलायचं बोलायचं.
आपण म्हणायचं बोलायचं नाही, खोटं नाही बोलायचं.
पहिला कॅम्प फायर विजा.
लहानपणी म्हणायचं.
कॅम्प फायर आम्ही तर आमचं विजू बाळांनो, चला आता झोपायला. हा, बघा आता शायनिंग.
आता आत्तासाठी टेम्परेचर.
तर चला ताईंनो, छान असं मस्त छोटासा एन्जॉय झाला, मस्त थोडंसं मनमोकळेपणाने गप्पा मारल्या आणि मुलंही थोडंसं मुलांनाही भारी वाटतं असं बाहेर थोडासा प्लॅन केल्याच्या नंतर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.